नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. इथे टोमॅटो घेतलेला आहे एक, लसूण आहे, हिरवा ठेचा आहे. थोडा मला कमी वाटल्यानं मी दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून. कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा कट करून घेतलेला आहे, एक कांदा आहे आणि इथे डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, छोट्या वाटीने. हे बघा, मेथीला मी स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. पहिलं निवडून घेऊन धुतले, नंतर कट करून घेतलेले आहे. मस्त लगेच झणझणीत आज भाजी बनवणार आहे मेथीची. करडीचं तेल आहे ते टाकणार आहे मी आज. कढई अगोदरच ठेवली होती मी वर, गरम झालेली आहे. यामध्ये मी तेल टाकून घेते. झटपट भाजी होणार आहे आपली, जास्त वेळ नाही लाग-, लागणार आहे भाजीला. तेल टाकून घेते मी. एक दोन अडीच माप तेल टाकलं असेल अंदाजाने, कारण बॉटल आहे ना त्यासाठी. थोडं जास्तीचं तेल भाजीला छान लागते. तेल गरम झालेले आहे, जिरे टाकून घेते यामध्ये. लसण आहे ते टाकून घेते. ठीक आहे, ठेचा टाकून घेते आणि मिरच्या. मेथी खूप शरीराला चांगली असते. आता भाज्या येतच असतात हिरव्या, मेथी म्हणा, हरभऱ्याची, या सर्व भाज्या मार्केटमध्ये येत असतात. कांदा टाकून घेते मी. कांदा मेथीमध्ये खूप छान लागतो. याला थोडासा लाल होऊ देते कांद्याला. हे बघा, छान कडलेला आहे, बघू शकता. आज मी करडीच्या तेलामध्ये भाजी करणार आहे मेथीची. मस्त सुगंध सुटलेला आहे. हे पहा, छान शेंटी आले. तेल पण खूप महाग आहे, दोनशे रुपये किलो आहे करडीचं तेल. कशी लागणार आहे बघणार आहोत आपण आता भाजी. तेलाची, करडीचं तेल टाकल्यानं काय चव आहे आणि सोयाबीनच्या तेलाची, शेंगदाण्याच्या तेलाची हे टेस्ट करणार आहोत आपण, कोणतं चांगलं आहे खाण्यासाठी. टोमॅटो टाकलेला आहे. आता टोमॅटो थोडा नरम झाला ना, यामध्ये मी हळदी पावडर वगैरे टाकून घेते. या भाजीला काहीच वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटांमध्ये होते. हळद आहे चमचभर ते टाकून घेते मी. धनिया पावडर आहे अर्धा चमचा टाकून घेते. हे पहा, आता त्याला मिक्स करून घेते मी. आपली डाळ घरचीच आहे, धुवायची गरज नाही, त्यासाठी मी धुत नाही. बाजारातली असली तर धुवावं लागत होतं, कारण धूळ ते बसते ना बाजारामध्ये, त्यासाठी आपली घरची आहे डाळ, मी धुत नाही, तशी टाकते. डाळ टाकून घेते.
हे बघा, डाळ मिक्स झालेली आहे तेलामध्ये. आता मेथी टाकून घेते मी. मेथीला पण चिरून घेतलेली आहे बारीक. त्यासोबत दही राहिलं ना खूप छान लागते खायला. एकजीव करून घेते मी भाजीला. चवीला खूप छान राहते मेथीची भाजी. मस्त खमंग तोंड पडतो याच्यानं मेथीची भाजी खाल्ल्यानं. आमच्या घरी सगळ्यांनाच आवडते मेथीची भाजी, छोट्या मोठ्यापासून सर्वांनाच. चवीनुसार नमक टाकते यामध्ये. भाजी थोडी चोपली ना म्हणजे नाही हे झाली की टाकायचं नमक त्यामध्ये. एकजीव करून घेतलेली आहे. आपली भाजी रेडीच आहे आता खाण्यासाठी. आणखी थोडा वेळ वाफू देते. डाळीला ना टोचलं ना मग बंद करून टाकून देते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलवरती. धन्यवाद.